सरकारने या मंडळ आयोगाच्या विरुद्ध या देशातल्या उच्चवर्णीयांनी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी नरसिंहरावांनी दहा पर्सेंट रिझर्वेशन आर्थिक मागासलेल्यांना देण्याचा परिपत्रक काढायला लावलं. पण सुप्रीम कोर्टाने म्हटलं, सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे, हा लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टाने म्हटलं की अशा प्रकारे आर्थिक मागासलेल्यांना आरक्षण देता येत नाही आणि तो डीओपीटी ऑर्डर रद्द केला. ही गोष्ट मी वारंवार आपल्याला का सांगतो की काही लोक जर का अशी थिअरी घेऊन येतात की आता मराठे पण गरीब आहेत, आता ब्राह्मण पण गरीब आहेत आणि म्हणून आम्हाला आरक्षण देण्यात यावं. आरक्षण हे कुठल्याच प्रकारे आर्थिक आधारावर देता येऊ शकत नाही. आरक्षण हा मुद्दा आर्थिक उत्थानाचा नाही, आरक्षण हा सामाजिक उत्थानाचा मुद्दा आहे, हा सामाजिक सबलीकरणाचा मुद्दा आहे. आर्थिक सबलीकरण, आता मराठ्यांनी जी मागणी केली होती या मोर्चाच्या माध्यमातून, त्यांनी काय म्हटलं की आम्ही आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या म्हणून आम्ही फी भरू शकत नाही. सरकारने त्या दृष्टीने त्याला बघितलं आणि सरकारने त्यांना काय म्हटलं की ईबीसीची जी मर्यादा एक लाख होती ती आता आम्ही सहा लाख करतो. म्हणजे सहा लाखाच्या खाली जे पण पोरं असतील ज्यांचे पॅरेंट्स उत्पन्न सहा लाखाच्या खाली असेल त्यांच्या मुलांना मुलांची फी जी आहे ती आता सरकार भरेल. मग हे आर्थिक सबलीकरण झालं. आर्थिक सबलीकरण आणि सामाजिक सबलीकरण या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आर्थिक सबलीकरण झालेला एक I S अधिकारी, एक I S अधिकारी, आर्थिक सबलीकरण झालेला एक I S अधिकारी जर का आजही तुम्ही गुजरातमध्ये गेला तर गुजरातमध्ये काही हॉटेल्स असे आहेत की ज्या हॉटेल्समध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब लोकांना त्या त्यांना वेगळ्या कपानी चहा प्यावा लागतो आणि त्यांच्यासाठी ती वेगळी कप असतात, त्या ते कप घेऊन ते जातात, त्या चहा पितात, ती कप त्यांना धुवून ठेवावी लागतात, स्वतः त्याला धुवून ठेवावी. मग तो त्याचं आर्थिक सबलीकरण झालेलं आहे पण त्याचं सामाजिक सबलीकरण झालेलं नाही, त्याचं सामाजिक सबलीकरण झालेलं नाही. आणि त्याचं सामाजिक सबलीकरण होण्यासाठी म्हणून आरक्षण आहे. म्हणजे काय होईल की जर का हा I S अधिकारी जर का त्या भागामध्ये जेव्हा जाईल, त्याचा अपमान झालेला राहील, तो तिथे जेव्हा जाईल आणि त्या भागाचा जेव्हा तो कलेक्टर बनेल आणि तिथल्या ज्या हॉटेलमध्ये जर का तशी व्यवस्था सुरू असेल तर त्या हॉटेलवाल्याला समज द्यायला भाई करा अभी कलेक्टर ऑफिस में आने के समय आ गया है, आ जाओ कलेक्टर ऑफिस में, तो क्या भाई तुम ऐसा ऐसा अलग चाय पिला दो एस सी को, हाँ अलग, वो तो पुराना चल रहा है, पुराना चल रहा है, अभी नहीं चलेगा. भारत के संविधान में पंधरा सोळा सांगितलं मी, आर्टिकल सतरा म्हणतो कुठल्याही प्रकारची अस्पृश्यता मानणे हा गुन्हा आहे आणि असा गुन्हा जो कोणी करत असेल त्याला शिक्षा देण्यात यावी, भारताच्या संविधानात दिला आहे कलम सतरामध्ये. आणि त्यासाठीच Schedule Caste Schedule Tribe Atrocity Preventive Act आहे, ज्याच्यावर जो पण एक मुद्दा या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यातून आलेला आहे, मराठा मोर्चाच्या मुद्द्यातून. तो सरळ म्हणतो, तो अधिकारी म्हणजे तो I S officer म्हणून आओ इधर, कल से तुम्हारा होटल बंद और तुम जेल के अंदर.
It is atrocity. Atrocity ऍक्टचा विरोध जो होऊन राहिला, तुम्ही atrocity act चा अभ्यास करा. obc सेवा संघाच्या लोकांनी पण त्याचा विचार करायला पाहिजे. obc समाज हा आरक्षणाचा लाभार्थी आहे, एससी एसटी समाज सुद्धा आरक्षणाचा लाभार्थी आहोत. आरक्षणाचे लाभार्थी म्हणून आम्ही सगळे बंधू आहोत. त्यामुळे आमचा आमचा जो व्यवहार आहे तो एससी एसटी वर्गासोबत, आणि ही लढाई कोणी लढली आमच्या आरक्षणाची? आमची ही लढाई महात्मा ज्योतिराव फुल्यांनी लढलेली आहे, या पुणे शहरातच लढलेली आहे. आणि त्या जसं मी सांगितलं की सर्वात पहिला क्रांतीचं बीज त्यांनी या शहरामध्ये आमच्यासाठी शिक्षणाची शाळा काढली होती, तसं दुसरं बीज, दुसरी क्रांती त्यांनी कुठली केली होती तर शेड्यूल कास्टच्या लोकांना आपल्या घरची जी विहीर आहे त्या विहिरीचं पाणी मुक्त केलं होतं. अस्पृश्यांसाठी जेव्हा आपल्या घरची विहीर खुली करतात, पंच्याहत्तर वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या घटनेचा अभ्यास करतात की मी तर निजी विहीर नव्हे तर महाडच्या सत्याग्रहाच्या वेळेस एक सार्वजनिक तलाव, जो सार्वजनिक तलाव सर्वांसाठी खुला आहे, जिथे मांजरं आणि कुत्रे सुद्धा पाणी पिऊ शकतात, तिथे आम्ही माणसं असून सुद्धा आम्हाला पाणी पिण्याचा अधिकार नाही. त्या पिण्या पाण्यासाठी आम्हाला सत्याग्रह करावा लागतो. मग जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार करतात तर त्यांना आठवतं की पंच्याहत्तर वर्ष आधी या पुणे शहरामध्ये, या पुणे नगरीमध्ये एक असा महात्मा होऊन गेलेला आहे ज्यांनी सार्वजनिक तळ्याचं नव्हे तर आपल्या निजी विहिरीचं पाणी या देशातल्या अस्पृश्यांसाठी मुक्त केलं. ही क्रांती होती. आणि म्हणून आमचा व्यवहार जो आहे एस सी एस टी बांधवासोबत तो तसाच असला पाहिजे. मग तसा असला तर आम्हाला atrocity act ला घाबरायचं कारण काय? काही काम आहे का? कर नाही तो डर कशाला? आपल्याला म्हणतो की खालच्या जातीचा आहे म्हणून त्याला कमी लेखू नका आणि वरच्या जातीचा आहे म्हणून त्याला खूप सॅल्यूट मारू नका. महात्मा फुले हे आपल्यासाठी जीव की प्राण आहे आणि त्या माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं गुरु मानलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना आपलं गुरु मानलं आणि ते फुल्यांच्या मार्गाने निघाले, ते फुल्यांच्या मार्गाने निघाले. बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा त्यांचा जो समाज आहे, ज्याला आज आपण आंबेडकरी समाज किंवा आंबेडकरी वर्ग म्हणतो, तो पण फुल्यांच्या मार्गाने जायला निघाला. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीप्रमाणे मोठ्या प्रमाणात तो समाज महात्मा फुलेंची जयंती साजरी करतो. पण आम्ही obc, आम्ही आमच्या घरात असलेल्या महात्माच्या महात्म्याचा मार्ग घेतला का? हा मुख्य मामला आहे. ह्या देशामधला जो खरा संघर्ष आहे तो सामाजिक संघर्ष आहे. या ज्योतिबा फुले गुलामगिरी हा ग्रंथ लिहितात, त्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य या देशात होतं, पण गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा ज्योतिराव फुले ब्रिटिशशाही विरुद्ध लिहित नाही, ते ब्राह्मणशाही विरुद्ध लिहितात. शोषण आपलं आजही सुरू आहे. हे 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 सामाजिक शोषण आपलं आजही सुरू आहे. आणि म्हणूनच ऍक्च्युली हे जे आज माझं पुस्तक जे आहे अज्ञानाचे बळी, हे जे मी प्रकाशित केलेला आहे. त्याच्यामुळे obc सेवा संघाने खुल्या की जो जो atrocity act आहे त्या atrocity act ला समर्थनाची भूमिका घेतली. आता कायदा सक्त केला. त्या सक्त केला म्हणजे काय केलं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की त्या atrocity act च्या संदर्भामध्ये ज्या सुनावणी व्हायच्या त्या वर्षोवर्ष चालायच्या. तर त्यांनी काय म्हटलं की त्या सुनावणीत दोन महिन्यात त्याचा निकाल लागला पाहिजे. दोन महिन्यात निकाल लागला काय होईल की जो खरंच अॅट्रॉसिटी करतो त्याला शिक्षा होईल. शिक्षा झाली तर काय होईल, लोकांना म्हणतील अरे आता शिक्षा पण होते, आता आपण अॅट्रॉसिटी करू नये. Atrocity act हा लोकांवर अॅट्रॉसिटी व्हावी यासाठी नाही आहे, अॅट्रॉसिटी नष्ट व्हावी यासाठी आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे लोक आमचे बांधव आहेत. कायदा कायदा मजबूत जर का झाला अॅट्रॉसिटी तर काय होईल, समाजामध्ये होणारे अत्याचार खतम होतील. अत्याचार खतम करणं ही आपली मुख्य मागणी आहे. कारण आपल्याला एकीकडे एकीकडे मागासलेल्या obc वर्गाला आरक्षण आहे, तर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब वर्गाला निव्वळ आरक्षण देऊन चालणार नाही, तर त्यांना प्रोटेक्शन सुद्धा देणं गरजेचं आहे. म्हणून त्यांच्यासाठी ही डबल अरेंजमेंट आहे, डबल एजेंडा आहे त्यांच्यासाठी. हा जो संघर्ष आहे हा संघर्ष आणि आपण आपला काही मराठीच्या विरुद्ध वगैरे संघर्ष नाही. मराठा हे आपले मोठे बंधू, मी तुम्हाला आधीच सांगितलं ते आपण तलवार त्यांना लढायला आपण पाठवलेला, हा बरोबर आहे. पण त्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांनी त्यांच्या पूर्ण एकूण थिंकिंगचं लोकशाहीकरण करून टाकलं पाहिजे. लोक राजकारणामध्ये काही आता ती ती सरंजामशाही किंवा ती राजेशाही नाही आहे हो. राजकारण आज लोकांच्या सेवेसाठी करावं लागतं. आज लोकशाहीमध्ये सेवक असतो प्रतिनिधी, हा काही राजा नसतो. ते खूळ डोक्यातून काढून टाका की तुम्ही राजे बनता, तुम्ही सेवक बनता लोकांचे. आणि सेवक बनता हा कन्सेप्ट जर का लोकशाहीचा त्यांच्यामध्ये जर का रुजला तर मला असं वाटतं की पुन्हा एखादा शाहू महाराजासारखा एक मराठा राजा मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये येईल. असाच मुख्यमंत्र्यांचा आम्ही आणि आमचा समाज स्वागत करतो, दिलाने स्वागत करतो. वेळ मिळतो आम्ही म्हणू हा हा शिवाजीचा मराठा, हा शाहूचा मराठा.